आजरा शहर विकासाच्या विविध मागण्या संदर्भात अधिकाऱ्यांशी बैठक. मुक्ती संघर्ष समितीचा पुढाकार. नगरपंचायत, पाटबंधारे, वीज वितरणाचे अधिकारी उपस्थित.
आजरा शहरांतर्गत विविध कॉलनींमधील विकासाच्या संदर्भात अधिकाऱ्यांशी बैठक झाली. मुक्ती संघर्ष समितीच्या पुढाकाराने झालेल्या या बैठकीला आजरा नगरपंचायत, पाटबंधारे, वीज वितरण आदी विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते. नगरपंचायत सभागृहात ही बैठक झाली. शहरातील भारतनगरमधील मूलभूत आणि पायाभूत गरजा पूर्ण करण्यासाठी संघर्ष मोर्चाचं नियोजन होतं, परंतु रमजानच्या पवित्र महिन्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या विनंतीस मान देत हा मोर्चा रद्द करण्यात आला. पण पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आजरा नगरपंचायत, वीज विभाग तसेच पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा झाली. यावेळी भारतनगरमधील विविध समस्या, पायाभूत सुविधा तसेच वीज कनेक्शनसाठी फीडर, पथदिवे बसवण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली. भारतीय संविधानातील स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीच्या कलमाद्वारे नगरपंचायतींना स्थानिक पातळीवर सांडपाणी आणि प्राथमिक आरोग्य सुविधा पुरवणे आवश्यक आहे, परंतु गेली 27 वर्ष भारत नगर वसाहत या सर्व सुविधांपासून वंचित आहे. यासाठी मुक्ती संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली आंदोलनाच्या क्रमप्राप्त साखळीने संघर्ष सुरू केला आहे. यावेळी मुक्ती संघर्षचे राज्याध्यक्ष संग्राम सामंत म्हणाले, राजकारण महत्त्वाचं पण लोकांचं जीवनमान महत्त्वाचं नाही असं चित्र आहे. आजऱ्यातील 8 गटारीतून पाणी निचरा होत नाही. ठेकेदाराकडून व्यवस्थित आणि चांगल्या दर्जाचं काम करून घेण्याबाबत भारतनगरमधील स्थळ पाहणीची आग्रहाची मागणी त्यांनी केली. तशी हमी सर्व अधिकाऱ्यांनी दिली. त्यानुसार कामाचा उरक करण्याचं आश्वासन देण्यात आलं. यावेळी नगरपंचायतीचे कार्यकारी अधिकारी राकेश चौगले, पाटबंधारे विभागाचे सहाय्यक अभियंता AS कचरे, कनिष्ठ अभियंता PB Surve, वीज वितरणचे अभियंता निखिल मोगरे, पोलीस कर्मचारी, मुक्ती संघर्षाचे जिल्हा संघटक समीर खेडेकर, तालुका संघटक मजीद मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर विटेकरी, तौफिक मानगावकर, सलाउद्दीन शेख, मकसूद मानगावकर, खुदबुद्दीन तगारे, गुलाब शिकलगार, पापा लतीफ, सलीम नायकवडे, आसिफ मुजावर, मुदस्सर इंचनाळकर, अब्दुल वाहिद सोनेखान, सलीम शेख, यासिन सय्यद, नईम नायकवडे, शौकत पठाण, आसिफ मुराद, सलीम ढालायत, रहूब नसर्दी, सलाउद्दीन नसर्दी, मोईन शेख, मुबारक नसर्दी, आसिफ काकतीकर, कासिम लतीफ, मोहम्मद नसर्दी, फहीम नसर्दी, रहीम लतीफ, रशीद लाडजी, मुफीद काकतीकर उपस्थित होते.